विभक्त कुटुंबाच्या काळातील 131 सदस्यांचे संयुक्त कुटुंब. इंदापूर शहरातील शुक्ल दुबे कुटुंबाने आपल्या सर्व सदस्यांना एकत्रित आणण्यासाठी कुटुंबाचे गेट टुगेदरचे आयोजन करण्यात आले होते. कुटुंबातील सचिन, राजेश, विशाल, अमोल, ॲडव्होकेट राकेश, आनंद, अमित, विनोद, मोहन या भावंडांनी आपले ज्येष्ठ श्री माणिक प्रसाद शुक्ल, निर्मला शुक्ल, आशा शुक्ल, राधा शुक्ल, शोभा दुबे यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या 13 भगिनी व त्यांचे यजमान यांना सहपरिवार व गेट टुगेदरसाठी आमंत्रित केले. यामध्ये परिवारातील दिवंगत सदस्यांच्या प्रतिमा एकत्रित ठेवून प्रतिमा पूजनाने 3 दिवसीय कार्यक्रमाला सुरुवात केली. सदर कार्यक्रम हे स्वगृही इंदापूर येथे संपन्न झाला. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे तिसऱ्या पिढीने दुसऱ्या पिढीतील सदस्यांच्या मित्राला, घरातील घासकाटू मामी यांना सुद्धा आमंत्रित केले. सलग 3 दिवस विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विविध कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात आले. या दरम्यान सर्वांनी आपापले मोबाईल फक्त आपत्कालीन वेळेस वापरले. सोशल नेटवर्क सर्वांनी वर्ज्य केले होते. आपण शाळेत, कार्यालय या ठिकाणीच गेट टुगेदर केले पाहिजे, परंतु कुटुंबात सुद्धा गेट टुगेदर करायचा पायंडा शुक्ल दुबे कुटुंबाने समाजापुढे पर्याय निर्माण केला. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी संजय मिश्रा, दौंड तालुका प्रतिनिधी.